नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्हिजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर M B B S B D S CAP round one म्हणजे महाराष्ट्राचा नीट बेसिसवर जो पहिला राऊंड आहे त्या पहिल्या राऊंडचा निकाल दिनांक तेरा ऑगस्ट रोजी येणार आहे. तर हा निकाल आल्यानंतर पुढे काय करायचं, पुढे काय काय प्रोसिजर असणार आहे, पुढे काय काय नियम असणार आहेत, हे सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमध्ये भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमध्ये पुढे काय आहे हे त्यांना कळावं आणि त्यांची कुठलीच चूक या प्रोसेसमध्ये होणार नाही. तर बघा, जसं की व्हिडिओचं टायटल आहे CAP round one M B B S B D S नंतर आपल्याला पुढे काय करायचं, काय काय प्रोसिजर असते ते आपण नेमकं समजून घेऊया की यानंतर काय असतं. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कसं पुढे जायचं आपण बघूया. इथे बघू शकता, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपला निकाल चेक करायचा आहे. निकाल चेक करायचा म्हणजे काय, एक सिलेक्शनची पीडीएफ येते, सिलेक्शन लिस्टची पीडीएफ येते, ती लॉग इनच्या वेबसाईटवर पण येते, आपल्या ग्रुपवर पण येते. त्या पीडीएफमध्ये तुमचा नीटचा रोल नंबर किंवा तुमचा नीटचा ऑल इंडिया रँक टाकून तुम्ही तुमचं नाव सर्च करायचं आहे. तुमच्या नावापुढे तुम्हाला कॉलेजचं नाव दिसतं की तुम्हाला कुठलं कॉलेज मिळालेलं आहे. जर तुम्हाला कॉलेज मिळालं असेल तर तुम्हाला कॉलेजचं नाव दिसतं, जर मिळालं नसेल तर तुम्हाला कॉलेजचं नाव दिसत नाही. त्या केसमध्ये तुम्ही मिळालं नसेल तर तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये जायचं आहे, त्या राऊंडमध्ये आपल्याला अजून ऑप्शन टाकायचे आहेत. पण जर कॉलेज मिळालेलं असेल तर त्या केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या केसमध्ये तुम्ही कॉलेज मिळालेलं असेल तर त्या कॉलेजचं नाव माहिती करून घ्यायचं. त्यानंतर त्या कॉलेजची वेबसाईट तुम्ही काढायची. त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती सर्व माहिती दिलेली असते. त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती ॲडमिशन सेक्शनमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तर ती मॅक्झिमम माहिती आपण ऑलरेडी एका गुगल ड्राईव्हच्या लिंकमध्ये एकत्र करून तुम्हाला ते लिंक देणार आहोत. तर ती माहिती तुम्ही घ्यायची आहे की त्या कॉलेजच्या वेबसाईट ॲडमिशनसाठी काय काय माहिती दिलेली आहे, त्यांचं एक ब्रोशर दिलेलं असतं, ॲडमिशन इन्स्ट्रक्शन किंवा ॲडमिशनचं ब्रोशर दिलेलं असतं, ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्या कॉलेजची कॅटेगरी वाईज किंवा तुम्हाला जे कॉलेज जे काही लागलेलं आहे त्याची तुमच्या कॅटेगरीची फीस काय आहे ते बघून घ्यायचं आहे. ते सगळे डिटेल्स तुम्ही पाहायचे आहेत, फीस काय लागणार आहे आणि डी डी कुठल्या नावाने काढायचे ते ते स्पष्ट दिलेलं असतं, ते ते फीस बघून त्या त्या नावाने तुम्ही डी डी काढून घ्यायचे आहेत. मेडिकल ॲडमिशनमध्ये डी डीने ॲडमिशन करणं गरजेचं आहे. सगळ्यांनी डिमांड ड्राफ्ट काढावं लागणार, यासाठी तुम्हाला आधी बँकेत जावं लागतं. बँकेमध्ये कॅश किंवा चेकनी, अमाऊंट मोठी असेल तर चेकनी तुम्हाला डी डी काढावा लागतो. तर तुमचं विद्यार्थ्याच्या पालकांचं किंवा कोणाचं पण कुठल्या तरी नॅशनलाइज बँकेमध्ये अकाउंट असणं गरजेचं आहे. तर डी डी बघा, डी डी पालकांनी विद्यार्थ्याच्याच अकाउंटून काढावा असं नाही आहे किंवा पालकांनीच काढावं असं नाही आहे, कोणी थर्ड पर्सन देखील डी डी काढू शकतं. तर तुम्हाला त्या कॉलेजच्या फीसच्या अमाऊंटचा डी डी तुम्हाला बँकेतनं काढून घ्यायचा आहे, त्याला आपण डिमांड ड्राफ्ट म्हणतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर डॉक्युमेंट जमा करायचे. तर डॉक्युमेंट एक्झॅक्टली काय जमा करायचे, एक स्टँडर्ड लिस्ट आहे डॉक्युमेंटची, ती आपल्या ग्रुपवर टाकण्यात येईल किंवा ती मला दाखवता आली तर मी दाखवतो, पण ग्रुपवर टाकण्यात येईल, ती तुम्ही पाहून घ्यायची आहे. यादी तुम्हाला दिली जाणार आहे, त्या यादीनुसार तुम्हाला डॉक्युमेंट बनवायचे आहेत. बघा, फॉर्ममध्ये अपलोड केलेले डॉक्युमेंट वेगळे आणि आता काय कॉलेजला ॲडमिशनला घेऊन जायचे डॉक्युमेंट वेगळे, एक थोडी मोठी यादी असते, त्याच्यामध्ये दिलेले कागदपत्र तुम्हाला जमावे लागतात.
त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे Selection Letter प्रिंट करून घ्यायचे. Selection Letter म्हणजे बघा तुमचा नंबर एका कॉलेजमध्ये लागला हे कसं करणार, एक तर आपली ती यादी आहे, त्या यादीमध्ये तुमच्या नावापुढे दिसेल, त्या त्या नावाला तुम्ही प्रिंट करून त्याला हायलाईट करून घ्यायचं, हे एक सिलेक्शन लेटरचाच प्रकार आहे. पण एक स्टँडर्ड Selection Letter देखील मिळतं, ते कसं डाउनलोड करायचं याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे. तर सध्या निकाल लागू द्या, याची घाई करू नका. तो व्हिडिओ बघायचा किंवा मागच्या वर्षीचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू की कसं Selection Letter डाउनलोड करतात. ते Selection Letter तुम्हाला डाउनलोड करायचे, त्यामुळे तुमचा कॅपचा ॲप्लिकेशन नंबर, नीटचा रोल नंबर, नीटचा all India rank, date of birth अशी काही माहिती टाकली की तुमचं एक लेटर येतं की हे कॉलेज तुम्हाला अलॉट झाल्याचं तुम्हाला लेटर येतं. तर Selection Letter तुम्हाला सोबत ठेवायचे आणि त्यानंतर तुम्हाला ॲडमिशनला निघायचं आहे. आता निघताना दुसरं काय की सर्व डॉक्युमेंट्स, आता बघा मोस्ट ऑफ the कॉलेजने, आता हे काही कॉलेजने सांगितलेलं नाही पण आपण सेफ्टीसाठी सर्व डॉक्युमेंट स्कॅन करून पेनड्राईव्हमध्ये घ्यायचे आहेत. तर बघा आता आपल्याकडे काय, तुमच्याकडे काउन्सिलिंगचे डॉक्युमेंट आमच्याकडे तुमचे म्हणजे कुठल्या तरी काउन्सिलरकडे किंवा कुठल्या तरी कम्प्युटरमध्ये तुमचे जमा असतील, पण आता ॲडमिशनसाठी जे डॉक्युमेंट लागणार आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जमा ठेवावे लागणार आहेत. आणि ते सगळे ते सगळे डॉक्युमेंट्स म्हणजे काउन्सिलिंगसाठीचे प्लस काही एक्स्ट्रा डॉक्युमेंट पेनड्राईव्हमध्ये पाचशे के बीच्या आत एक एक पी डी एफ तयार करून ठेवायची आणि सगळे डॉक्युमेंट आपल्या फोल्डरला नाव द्यायचं, डॉक्युमेंटला नाव द्यायचं, ते तयार ठेवायचं. यासाठी सोपा पर्याय मी तुम्हाला सांगतो. सगळ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल आहेत किंवा टाईप सी मोबाईल असतात. एक टाईप सीचं कनेक्टर घ्यायचं, एक पेनड्राईव्ह घ्यायचा, मोबाईलमध्ये पेनड्राईव्ह कनेक्ट करून तुम्हाला मोबाईलवरती हे सगळं काम करता येतं. हे काम करण्यासाठी खूप जास्त धावपळ करायची गरज नाही आहे. एक ओ टी जी कनेक्टर म्हणतात, ते कनेक्टर टाईप सी किंवा अँड्रॉइड फोन आणि पेनड्राईव्हला दोन्हीला कनेक्ट करण्यासाठी एक कनेक्टर असतं, त्याला ओ टी जी कनेक्टर म्हणतात. तर तुम्ही ते सहज पन्नास रुपयाला जनरली ते मिळतं. ते ओ टी जी कनेक्टर घ्या, मोबाईलला मोबाईलमध्ये डॉक्युमेंट स्कॅन करून ठेवा, ते सगळे डॉक्युमेंट मोबाईलमधले फक्त पेनड्राईव्हमध्ये ओ टी जी कनेक्ट करून तुम्ही करून घ्या. एकदम सोपं प्रोसेस असणार आहे. नाही जमलं तर ऑफिसला देखील येऊ शकतात, आम्ही हे करून देऊ तुम्हाला. त्यानंतर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन कॉलेजमध्ये प्रवेशाला जायचं. आता इथे काय केलं आपण, स्कॅन डॉक्युमेंट काढले, डी डी काढला, Selection Letter काढलं, त्यानंतर सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्यायचेत, दहावीचे मार्कशीट, बारावीचे मार्कशीट, कास्ट सर्टिफिकेट, सगळं जे काही आपण स्कॅन केलेलं आहे ते ओरिजिनल तुम्हाला घेऊन ॲडमिशनला जायचं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचा टप्पा म्हणजे तुम्हाला रिटेन्शन फॉर्म भरून घ्यायचा नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना पुढील राऊंडमध्ये जायचं आहे किंवा बेटर कॉलेज बघायचं आहे, अनलेस अँड अंटील तुम्हाला तुमच्या मनासारखं ड्रीम कॉलेज लागलं असेल तरच तुम्ही रिटेन्शन फॉर्मचा विचार करायचा आहे. अदरवाईज रिटेन्शन फॉर्म म्हणजे काय, रिटेन्शन फॉर्म म्हणजे तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं तर तुम्हाला तेच घ्यायचं आणि पुढच्या राऊंडमध्ये जायचं नाही आहे, नेक्स्ट राऊंडमध्ये आपल्याला फर्दर काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा नाही आहे. असं जर असेल तर रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा. मॅक्झिमम मुलांचं असं नसतं, आपल्याला दुसरा तिसरा चौथ्या राऊंडमध्ये जाऊन पाहायचं असतं. तेव्हा स ज्यांना कॉलेज अलॉट झाले त्यांनी ॲडमिशन घ्यायला जायचे आणि रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही, जेणेकरून तुम्हाला पुढच्या राऊंडमध्ये भाग घेता येईल. ओके, जर तुम्हाला कॉलेज आवडलं आणि तिथेच ॲडमिशन घ्यायचे त्या केसमध्ये रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा. त्यानंतर बघा एक हे सगळं झाल्यानंतर पण तुम्हाला कॉलेजमधनं लेटर मिळतं, त्याच्यामध्ये तुमचं ॲडमिशनचं स्टेटस असतं की candidate type admitted, retention yes or no, तुमचं ॲडमिशन झाले का नाही आणि तुमचं रिटेन्शन दिले का नाही याची एक तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट रिसीट कॉलेजमधनं मिळते. ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला इथे मी लिहिलेलं नाही आहे, एक ॲक्नॉलेजमेंट रिसीट तुम्हाला मिळते आणि त्या ॲक्नॉलेजमेंटचा एस एम एस देखील तुम्हाला येतो की dear candidate, Your admission status is admitted, retention yes or no. तुमचं ॲडमिशन झाले का नाही, रिटेन्शन दिले का नाही, ह्या दोन गोष्टीचा उल्लेख त्यामध्ये असतो. ती ॲक्नॉलेजमेंट रिसीट तुम्हाला end of the admission procedure जमा ठेवायची आहे. ही सगळी प्रोसिजर विद्यार्थी स्वतः करू शकतात, ऑनलाईन करू शकतात. ह्या प्रोसेससाठी धावपळ करायची गरज नाही आहे, ऑफिसला येऊन गर्दी करायची गरज नाही आहे. बेसिक गोष्टी तुम्हाला स्वतः करता येतात. त्यामध्ये काय अडचण आली नक्की ऑफिसला या, आपण सगळी प्रोसिजर तुमची करून देऊ, तुम्हाला सगळ्या गोष्टीसाठी मदत करू. पण त्याच्यामध्ये वेळ घालवू नका. तुम्ही जर दुसऱ्या गावाला असाल तर हे सगळं तुम्हाला करता येऊ शकतं. तर तुम्ही जसं सांगितलं त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बघा डॉक्युमेंटमध्ये काय महत्त्वाचं आहे, स्कॅन केलेले डॉक्युमेंट आपल्या लॉग इनमध्ये आहे, ते तुम्ही मोबाईलमध्ये पण डाउनलोड करून ठेवू शकता. पण ते एक्स्ट्रा डॉक्युमेंट स्कॅन करून घ्यायचे, ते सगळे डॉक्युमेंट पेनड्राईव्हमध्ये ठेवायचे आहेत. प्रत्येक कॉलेज डॉक्युमेंट पेनड्राईव्हमध्ये मागत नाही, पण तरी देखील आपण पेनड्राईव्ह तयार ठेवायचं आहे. मागितलं तर देता यावं, कारण ऐन वेळेला परत तुम्हाला पेनड्राईव्ह घ्यावा लागतो, स्कॅन करावा लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळं सगळी तयारी आपण आधीच ठेवायची. ह्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट जमा करणे, Selection Letter. Selection Letter कसं डाउनलोड करायचं याचा व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचू किंवा मागच्या वर्षीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवू, तो बघायचा, तो बघून तुम्ही नक्की डॉक्युमेंट म्हणजे Selection Letter डाउनलोड करून ते तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. त्यानंतर डॉक्युमेंट स्कॅनिंगचा व्हिडिओ ऑलरेडी आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट रिटेन्शन रिटेन्शन फॉर्मबद्दल मी परत एकदा बोलेल. ज्यांना मिळालेलं कॉलेज पाहिजे, दुसऱ्या कुठे जायचं नाही त्यांनीच रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा. ज्यांना फर्दर प्रोसेसमध्ये जायचे त्यांनी रिटेन्शन फॉर्म भरून द्यायचा नाही. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे काही जण म्हणतात की सर आता मला लागलेल्या कॉलेजला न ॲडमिशन घेता पुढच्या राऊंडला जाता येईल का? तर बघा ब्रोशरमध्ये नियम दिलेला आहे, पहिल्या राऊंडला फक्त फ्री एक्झिट नावाचा प्रकार आहे. फ्री एक्झिट म्हणजे आता तुम्ही ॲडमिशनला घ्यायला गेला नाही जरी गेलात तरी तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये जाता येतं, दुसऱ्या राऊंडला ऑप्शन देता येतात. परंतु आपण हे ॲडवाईस कोणालाच करत नाही. जर तुम्हाला कॉलेज लागला असेल तर तुम्ही त्या कॉलेजला रिपोर्ट करा, तिथे ॲडमिशन घेऊन तिथलं सीट पक्क करा, त्यानंतर तुम्ही फर्दर सेकंड राऊंडमध्ये अजून ऑप्शन टाका, अजून कुठल्या तरी चांगल्या कॉलेजसाठी प्रयत्न करा. थर्ड राऊंडमध्ये देखील आपल्याला जाता येतं, थर्ड राऊंडपर्यंत यावर्षी आपल्याला जाता येणार आहे. पुढच्या राऊंडचे नियम वेळोवेळी आम्ही तुम्हाला यूट्यूब चॅनलमार्फत सांगतच जाऊ किंवा प्रोसिजरमध्ये सांगतच जाऊ, ग्रुपवर देखील टाकत जाऊ. पण सध्या जर राऊंड वनमध्ये कॉलेज अलॉट झालं तर सगळ्यांना विनंती आहे त्यांनी कॉलेजला रिपोर्ट करायचा आहे. आता रिपोर्ट करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट की जर तुमच्या काही फॉर्ममध्ये चूक झाली असेल तुम्ही त्या रिपोर्टमध्ये चुकू शकता. फॉर एक्झाम्पल तुमचं जर कोणाचं फॉर्ममध्ये जेंडर चुकलेलं असेल तर आता तुम्ही ते दुरुस्त करू शकतात. जर कोणाची कॅटेगरी चुकली असेल तर त्याला काही दुरुस्त करता येत नाही. Reserve category to open category, तुमचा जर आता कॅटेगरीचा डॉक्युमेंट तुमच्याकडे नसेल तुम्हाला या राऊंडमध्ये ओपनमध्ये कन्वर्ट होता व्हावं लागतं. या केसमध्ये तुम्ही रिपोर्टिंग करणं टाळू शकतात. ज्यांचं कॅटेगरी आहे, डॉक्युमेंट थोडक्यात आलेला नाही आहे, त्या केसमध्ये तुम्हाला रिपोर्टिंगला थोडासा वेळ वाढवण्यासाठी तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकतात. पण बाकी विद्यार्थ्यांना ज्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत त्यांनी अजिबात रिस्क घ्यायची नाही आहे. पहिल्याच राऊंडला कॉलेजला रिपोर्ट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला सीट ते पक्क होईल आणि ते सीट घेऊन तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये चांगलं कॉलेज बघताल. ही झाली मेडिकलमध्ये पहिला पहिल्या राऊंडमध्ये सीट मिळाल्यानंतर काय करायचं याबद्दलची माहिती. हा फक्त M B B S B D S round आहे. B M S, B H M S, physiotherapy आणि बाकीच्या कोर्सेसच्या राऊंडचे डिक्लेरेशन अजून होणार आहे, पण पहिल्या राऊंड नंतर तुम्ही ही प्रोसिजर फॉलो करायची, या प्रकारे सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या. आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे ॲक्नॉलेजमेंट रिसीट तुम्हाला घ्यायची, त्यामध्ये तुमचं ॲडमिशन स्टेटस आणि retention status, admission status admitted not admitted असं लिहिलेलं असतं आणि रिटेन्शन येस ऑर नो लिहिलेलं असतं. रिटेन्शन मॅक्झिमम मुलांनी द्यायचं नाही आहे, त्यांचं नोच येणार आहे. ज्यांना रिटेन्शन द्यायचं त्यांनी दिलं तर ते येस येतं. रिटेन्शन फॉर्म भरण्याबद्दल कन्फ्युजन नसलं पाहिजे. भाई कॉलेज प्रोसिजर लवकर आटवण्यासाठी तुम्हाला असं सांगतात की आता रिटेन्शन द्यायचं नाही तर पुढचं पुढच्या राऊंडमध्ये हे सीट जातं. जरी आता बघा, जर तुम्ही ॲडमिशन घेतलंय डी डी देऊन, डॉक्युमेंट देऊन, तर ते सीट तुमचं राहतं. सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला ऑप्शन भरावे लागतात, काही चांगले ऑप्शन तुम्ही भरले तर तुम्हाला ते कॉलेज मिळतं. ओके, तेव्हा ऑप्शन देताना खूप काळजी घ्यायची आहे. म्हणजे ऑप्शन देताना काळजी आपण घेतली, पण रिटेन्शन देताना काळजी घ्यायची. रिटेन्शन तुम्हाला पाहिजे असेल तरच द्यायचं, रिटेन्शन देणं कंपल्सरी नसतं. तुम्ही रिटेन्शन न देता पुढे जाऊ शकतात. कॉलेजवाले किंवा काही जण ह्याबाबत फार मिसलीड करतात विद्यार्थ्यांना आणि ते चुका करून बसतात. रिटेन्शन दिलं म्हणजे तुमचं सेकंड थर्ड राऊंड तुमचा तिथे संपला, तुम्हाला पुढच्या कॅप राऊंडमध्ये भाग घेता येत नाही. तेव्हा रिटेन्शनबद्दल क्लॅरिटी, रिटेन्शन द्यायचं नाहीये, पुढच्या राऊंडमध्ये जायचंय. केव्हा रिटेन्शन द्यायचं ते मी तुम्हाला सांगतो. पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला रिटेन्शन द्यायचं नाहीये. ओके, या पद्धतीने तुम्ही तुमची ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करायची. यामध्ये काही जरी अडचणी आल्या, आमच्या नंबर्स आहेत, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा आमच्या ऑफिसला येऊन तुम्ही भेटू शकतात आणि आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घेऊ शकतात. ही झाली मेडिकल ॲडमिशनच्या राऊंड वन नंतर पुढे काय करायचे याबद्दलची माहिती. मेडिकल ॲडमिशन प्रोसेसच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.